पोल खोल, पोल खोल.
काय
आता जी मी मागणी करतोय ना, ती का मागणी करतोय याचं जरा भान ठेवा. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने तुमचा पैसा, तुम्ही जनतेचा पैसा वेस्टच करताय, है ना. एक व्हिडिओ आला होता, त्या व्हिडिओमध्ये हे लोकेशन होतं पटेल मार्टचं, ही बिल्डिंग आहे आणि पूर्ण रोड हा क्लीन झालेला म्हणून सांगितला होता, बरोबर. पूर्ण लेवल केली म्हणून दाखवलं होता. कुठली लेवल ही? हा तर खड्डा आणखीन मोठा झाला, सगळी रेती वर आली, कच वर आली. ते पकड बरं, खड्डा किती खोल झाला दाखवूया आपण पटेल मार्टचा. काठी आहे का?
हे काम कर ना, हे हे इथं हे
Very good, very good. आपण ह्या पुलाची उंची वाढवतोय, त्याचं माझं पाठपुरावा चालू आहे. हा पूल महादेव मंदिर सिटीमध्ये हाईट आहे त्या लेवलला हा पूल घ्यायचा आहे. तरी चला खड्डे बुजवायला सांगितले तर खड्डे असे बुजवले बघा ना.
पुढं पुढं घे, पुढं.
नाही, हे ह्याच्या खाली सगळा सिमेंट कॉन्क्रीट आहे, असं पुलाचं सिमेंट कॉन्क्रीट आहे.
हां हां हां
ते काय ते सिमेंट कॉन्क्रीट आहे ना त्याचे ते. मी तर काय बोलेल माहिती काय, हे सगळं काढून टाका आणि ते सिमेंट कॉन्क्रीटवरती आलं ना तर व्यवस्थित राहील. पण ही पोल खोल आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची. हे बघा, हे हे बघा, हे इथं काय बघा,
काँग्रेस काँग्रेस
आपल्याला बोट आणायला लागेल. बोट हाय हाय बोट आहे, बोट आहे.
<laughs> बर,
तुम्हाला माहिती आहे काय, अशा आपल्याकडं अशा बोटी नाही आहेत, पण पश्चिम बंगालमध्ये आणि नॉर्थमध्ये अशा या असतात, है ना.
बोट चालली चालली बोट चालली,
चालली चालली काय केडीएमसी ची बोट चालली आहे काका, है ना. हे बघा, केडीएमसी ची बोट चालली आहे. केडीएमसी आणि जे इच्छुक आहेत नगरसेवक ते हे सगळे ह्या बोटीत बसलेत.
त्यांची बोट चालली.
हा बघा, चालली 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 चालली, गेली, अर्धवट गेली. इकडे इकडे आली, इकडे आली, इकडे ये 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 ये.
हे बोट आहे बोट. केडीएमसी केडीएमसीचे अधिकारी आणि नगरसेवक या बोटीमध्ये. <laughs> मासे हा ते पण बघ, त्यांना वाटतं तिथल्या लोकांना याच्यामध्ये मासे पकडायला बसले म्हणून. हा मासा असा ना, है ना, बरोबर ना?
हाँ,
अरे लाजा वाटल्या पाहिजे त्या केडीएमसीच्या लोकांना आणि प्रतिनिधींना.
ये अभी अ, चार पाँच दिन पहले बनाया, चार पाँच दिन पहले बनाया.
काय बोलता चार
इसे माल डालता ही नहीं तो क्या सही होएगा? जब इसमें मसाला मसाला डालना चाहिए ना.
पैसा तो पैसा गया कि नहीं अपना? हाँ, पैसा तो गया ना अपना.
पैसा पैसा गया ना अपना?
हाँ, बोलने
हाँ, पैसा गया,
किसका गया?
वाला कोई नहीं इधर.
पब्लिक का ही जाता है पैसा, उनका क्या जाता है वो.
ये देखो, हम लोगों ने ये बोट बनाया हुआ है. ऐसा बोट रहता है ना, देखो उत्तर भारत में वगैरह सब ये.
हाँ, अरे मसाला बराबर डालता है ना, फटाफट सही हो जाता है.
हाँ, आलो आलो. अरे दादा थांबा, पाणी वगैरे नका. याच्यात काय मासे काय सापडणार नाही, पण केडीएमसीची लोक या ठिकाणी गळायला लागलेली आहेत. हे बघा, या माऊलीला किती त्रास होत असेल इकडे राहणाऱ्या लोकांना. बोला तुम्ही बोला, नुसत्या चटाया उचलू नका पक्षांच्या. ही परिस्थिती आहे. तुमचीच गाडी पडणार, तुमच्याच लोकांना लागणार आणि तुमच्याच लोकांना हॉस्पिटलची बिल भरायची आहेत. बरोबर? कोणता पक्ष येणार नाही बिल भरायला तुमच्या हॉस्पिटलची.
अरे
बोट आहे, बोट बोट आहे, बोट. करायला. हे बघा, दाखव. हे बघा, रिक्षा दाखव, रिक्षा दाखव. दाखव, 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 ही पण दाखव. हे बघ, बोट आहे, बोट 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 बघा, बोट. तुमची रिक्षापेक्षा हे तरंगते बघा. हे बघा, बोट दाखव, बोट दाखव, बोट. हे बघ, बोट. हा. अरे घ्या इकडं. काय बोलायचंय पार आहे ना. यांना कोण लागतं माहिती आहे काय? यांना नाही का, हे आता कसं जरांगे पाटलांनी कसा कोल्ला कुणाला, मुंबई महानगरपालिकेला, यांना नाही का असेच माणसं लागणार कोलायला.
मुंबईला
हे प्रतिनिधी भामटे आहेत सगळे, आमदार खासदार भामटे आहेत. यांना कोलणारी माणसं पाहिजेत. जरांगेने कसं ते आझाद मैदानावरती लाईट हॅलोजन नव्हते तर त्यांनी मजबूत कोल्ला आणि अजून तो कोलतोच आहे, पाणी बंद केलंय. अरे आंदोलन कोणत्या प्रश्नावरती होते, मुद्द्यावरती होतंय, हा विषय बाजूला ठेवा. पण जो आंदोलन करतोय, जो आंदोलनकारी आहे त्याला त्रास देऊ नका. त्याला त्रास दिला तर तुम्हाला तळतळाट लागेल. कोणत्याही आंदोलनकार्याला त्रास द्यायचा नसतो, कारण का आंदोलनकारी हा स्वतःसाठी करत नसतो, हा जनतेचा सोच म्हणून करत असतो. तर आंदोलनकार्याला त्रास झाला त्याच्या पाठीमागं मी उभा आहे. धन्यवाद. तसेच केडीएमसी पाण्यामध्ये दाखवायचं. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
असतं
घाबरला तो. येऊ दे. आता हे बघा, सायकलवाले बघा, है ना.
खड्ड्या खड्ड्यामध्ये घे.
आता ही सायकल खड्ड्यात पडली, याला लागणार की नाही लागणार? जाऊ द्या, जाऊ द्या, या इकडे, इकडे या बाजूला. जाऊ दे, जाऊ जाणे दो. माझ्या नशिबी ट्रक आहेत. काल पण एक ट्रक होता, आज पण ट्रक आहे.
बघा पाणी पाणी पाणी. हा बोट, हा खड्डे दाखवा, खड्डे आहे की नाही? खड्डे बोटीत थोडं पाणी गेले, दाखवा बरं. दिसलं का पाणी? बोट ही कालांतराने डुबणार आहे.
दिसतं ना, डुबणार आहे.
हे एक आलंय झेंडा, झेंडा दाखवा. थांब थांब थांब, झेंडा बघा. अरे लाजा वाटतात आम्हाला ह्या ध्वजाच्या समोर ही परिस्थिती आहे, है ना? बघा लाज वाटते, लाज. हा ध्वज बघा आणि ह्या ध्वजाच्या पुढे दाखवा इथं ही परिस्थिती आहे. बघा पंडित, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हळू जाऊ दे.
खड्ड्यात घे, खड्ड्यात, खड्ड्यातून घे,
ज्या वेळेस हा ब्रिज पूल रोड बांधला गणपती मंदिर ते हळू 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 बघा पोर बघ किती गाडीमध्ये कोण कुठे. हो त्रास होतो का तुम्हाला? नक्की ना सांगा. गणपती बाप्पा थोडी बुद्धी द्या. जाऊ द्या. आहे का खड्डे? खड्डे आहे का?
खड्ड्यात काय
हा चला.
काय थांबतो, काय बोलतो येतो ना <laughs>
काय नाही बोलत. विषयाचं गांभीर्य असं आहे का आपलं लाईफ खड्ड्यामध्ये, आयुक्त सहआयुक्त ते एसी मध्ये, आमदार खासदार फॉर्च्युनर मध्ये आणि सगळे आरामशीर आयुष करत बघा. बघा एवढं करतोय तरी त्या भामट्याने ए बाळा थांबव ना, अरे काय यांना भाडी मारायची भाडी. हे बघा दाखवा.
हे बघ ना.
हा ना,
<laughs>
म्हणजे शांतता नाहीच आहे. थोडा थोडा वेळ यांचे या रिक्षावाल्यांचे पण खड्डे बुजणारच आहेत ना, तरी यांना थांबायचं नाहीये.
त्यांना माहित नाही ना काय चाललंय ते.
माहितीये सगळा विचार यांना सगळा माहितीये, पण पैसा, आमदार पैशाच्या माग, खासदार पैशाच्या माग, नगरसेवक पैशाच्या माग, प्रतिनिधी पैशाच्या पैशाच्या माग, आणि हे रिक्षावाले भाडे मारणारे पैशाच्या माग, फार लक्ष देणार नाही काय वगैरे.
गाडी कुठे आहे तुमची?
हा या खड्ड्यात ठेवणं लांब ठेवली, वॅगनर घरी ठेवली.